अत्यंत अटीतटीच्या लढतीत MRF supercross स्पर्धेत TVS टीमचा CD जिनान याने नाशिकच्या या वर्षीच्या पहिल्या स्पर्धेत विजेतेपद पटकावले. नुकत्याच नाशिकमधील सिटी सेंटर मॉलजवळील ठक्कर डोम येथे झालेल्या MRF Mogriff FMSCI राष्ट्रीय सुपरक्रॉस विजेतेपद स्पर्धेत नाशिककरांच्या डोळ्याची पारणे फेडली. सुपरक्रॉस स्पर्धा आयोजनाचे हे रौप्यमहोत्सवी वर्ष असल्याने नाशिकमध्ये प्रथमच प्रकाश झोतात, नाशिक ढोलच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीत या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. SX1 या विदेशी बनावटीच्या मोटारसायकलीच्या साठीच्या गटात अटीतटीची लढत बघायला मिळाली असून TVS racing टीमच्या स्पर्धकांचा सहभाग या गटातील रंगत वाढविणारा ठरला. सर्वोत्तम दुचाकी रायडर्सचे कसब यावेळी बघावयास मिळाले. यामध्ये विदेशी बनावटीच्या गाड्या तसेच देशी गाड्यांचा सहभाग होता. ही स्पर्धा एकूण 9 गटात संपन्न झाली असून सुमारे 89 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचे आयोजन गॉड स्पीड रेसिंग या संस्थेने केले असून श्याम कोठारी व सूरज कुटे यांच्या आधिपत्याखाली आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेत ऑस्ट्रियाचे थॉमस व स्वित्झर्लंड येथील व्हियान या दोन विदेशी वाहन चालकांनी आपल्या विदेशी बनावटीच्या वाहनांद्वारे फ्री स्टाईल मोटोक्रॉसची प्रात्यक्षिके सादर केली. उपस्थित असलेल्या नाशिककरांनी प्रात्यक्षिके बघून मनमुराद आनंद लुटला. सुपरक्रॉस हा कृत्रिमरित्या बनवलेल्या मार्गावर मोटारसायकलीसाठी घेण्यात येणारा स्पर्धा प्रकार असून या मार्गावर वाकदार वळणे व छोटे मोठे उंचवटे बनविलेले असतात. उंचवट्यांवरून उंचच उंच उड्या मारत जाणाऱ्या स्पर्धक हा मोठा आकर्षणाचा भाग असतो. दिवसेंदिवस या स्पर्धेला प्रेक्षकांच्या उपस्थितीत लक्षणीय वाढ दिसून येत आहे. या मार्गावर 5 जम्प्स, एक टेबल टॉप व एक कट टेबल टॉप होते. या तुलनात्मकरित्या बराच वेगवान ट्रॅक बनविलेला असल्याने स्पर्धकांचे कसब पणाला लागले होते. प्रेक्षकांना मात्र येथे नेत्रदीपक स्पर्धेचा थरार पाहायला मिळाला. तर स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे: क्लास 1 SX 2500 CCपर्यंत प्रथम CD जिनान, तर द्वितीय श्लोक घोरपडे, तृतीय ऋग्वेद बारगुजे. क्लास 2 SX 2500 CCपर्यंत प्रथम विल्मर व्हॅलेंटिनो, तर द्वितीय अमल वेरघेसे, तर तृतीय एल सेईकुरा. क्लास 3 नोव्हाईस 260 सीसीपर्यंत प्रथम करण कुमार, तर द्वितीय शैलेश कुमार, तर तृतीय निथयानियल. क्लास 4 लोकल 260 सीसीपर्यंत प्रथम रोहित शिंदे, द्वितीय राजेश स्वामी, तर तृतीय श्यामलाल परदेशी. क्लास 5 इंडियन एक्सपर्ट 260 सीसीपर्यंत प्रथम इम्रान पाशा, द्वितीय सचिन डी, तर तृतीय अरुण टी. क्लास 6 प्रायव्हेट एक्सपर्ट 260 सीसीपर्यंत प्रथम उदयकुमार एम, द्वितीय अभि एस नाथ, तर तृतीय अर्शद मोहम्मद. क्लास 7 ज्युनियर SX 250 सीसीपर्यंत प्रथम जिनेंद्र सांगावे, द्वितीय एक्टोर रझाक, तर तृतीय विल्मर व्हॅलेंटिनो. क्लास 8 ज्युनियर SX 100 सीसीपर्यंत प्रथम यश शिंदे, द्वितीय अक्षय हुपले, तर तृतीय सुजान जे. क्लास 8 ज्युनियर SX 65 सीसीपर्यंत प्रथम चैतन्य जोशी, द्वितीय भैरव सी, तर तृतीय विष्णग व्ही. Dainik Bhramar, Nashik.